मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी नागपूर जिल्ह्यात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. बारा नगरसेवकांचा भाजपात प्रवेश केला आहे. काँग्रेसच्या नऊ विद्यमान नगरसेवकांसह महाविकास आघाडीच्या बारा नगरसेवकांचा यात सहभाग आहे. कुही नगरपंचायतीतील काँग्रेस आणि शरद पवार गटाचे विद्यमान नगरसेवक भाजपात प्रवेश केला आहे. भाजप प्रवेश उपाध्यक्ष राजू परा पारवे यांच्या नेतृत्वाखाली नागपूर ग्रामीण काँग्रेसचा पदाधिकारी भाजपमध्ये गेला प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूरचा दौरा नुकताच झाला. त्यानंतर नागपूर भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वीच नागपुरातील वातावरण ढवळून निघाले आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर मोदींचा हा पहिला नागपूर दौरा होता. या दौऱ्यामुळे नागपूर शहर हे भाजपमय झालेलं बघायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूरचा दौरा नुकताच झाला. त्यानंतर नागपूर भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य झाले. दोन दिवसांपूर्वी नागपूर जिल्ह्यातील काँग्रेस आणि घटक पक्षातील बावीस सरपंच आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर काँग्रेसमधील गळती थांबण्याचे नाव घेत नसल्याचे दिसते. रामटेक आणि देवलापार या ग्रामीण भागातील काँग्रेस आणि घटक पक्षातील बावीस सरपंच आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा झाला. या पक्षप्रवेशामुळे काँग्रेससह इतर महाविकास आघाडीतील पक्षांना मोठे खिंडार पडले आहे. यावेळी आमदार समीर मेघे, आमदार आशिष देशमुख, आमदार रणसिंग ठाकूर, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, माजी आमदार सुधीर पारवे, ग्रामीण अध्यक्ष सुधाकरराव देशमुख, माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी आमदार राजू पारवे, राजीव पोद्दार, अनिल निधान आदी उपस्थित होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.